यंदा पावसाने सलग सहा महिने धुमाकूळ घातला असून परतीच्या पावसाला गेलेला पाऊस पुन्हा परतल्याने जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे पुन्हा उघडण्यात आले आहेत. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात व नाशिक नगर भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणाचे अठरा दरवाजे अर्ध्या फुटाने उघडावे लागले आहेत. जायकवाडी धरण प्रशासन व पाटबंधारे विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार जायकवाडी धरण हे सध्या शंभर टक्के भरले असून धरणामध्ये येणारी आवक ही पंधरा हजार क्युसेक्स दरम्यान आहे. धरणात येणारी पाण्याची आवक पाहता सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडण्यात आले असून गोदावरी नदीमध्ये चौदा हजार सहाशे इतका विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यासोबतच पैठण तालुक्यात देखील गेल्या दोन दिवसापासून पाऊस सुरू असल्याने उभ्या कापूस पिकाच्या वाती झाल्या असून रब्बी हंगामातील पेरण्या आणि पीक लागवडी कोळंबल्या आहेत. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.